पुण्यातील मुळा मुठा प्रकल्प 2026 पर्यंत पूर्ण होईल. आतापर्यंत या प्रकल्पाचं 40% काम पूर्ण झालं असून या प्रकल्पासाठी 990 कोटींहून अधिक खर्च येणार आहे, अशी माहिती केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी प्रश्नोत्तराच्या तासात दिली. खासदार डॉक्टर मेधा कुलकर्णी यांनी या संदर्भातील प्रश्न विचारला होता. पूर किंवा अतिमुसळधार पावसामुळे येणाऱ्या अतिरिक्त पावसाच्या पाण्याचं नियोजन करण्यासाठी पर्जन्यजल व्यवस्थापन करत असल्याचं पाटील यांनी सांगितलं. शिवसेना ठाकरे पक्षाचे संजय राऊत यांनी पुण्यातील पुरासंदर्भात प्रश्न उपस्थित करत पुणे महानगरपालिकेत भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप केला. भूजल पातळीसह केंद्र सरकार हे भूजल गुणवत्तेवरही भर देत असून यासाठी सरकारनं मार्गदर्शक सूचनाही राज्यांना दिल्याचं पाटील यांनी सांगितलं. महाराष्ट्र सरकारनं मराठवाडा वॉटर ग्रीड संदर्भातला प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवला असल्याची माहिती देखील पाटील यांनी डॉक्टर भागवत कराड यांच्या प्रश्नावर उत्तर देताना दिली. देशात कोळशाची कमतरता नाही असं केंद्रीय कोळसा मंत्री जी किशन रेड्डी यांनी एका प्रश्नादरम्यान स्पष्ट केलं.